आहे. अगदी त्याचप्रमाणे दिल्या घरी जाणे लेकीचे हो. लेक आहे ना मायबाप, लोकांकडे देताना विचार करा, एकदा नाही दहा वेळ विचार करा. नसतील पैसे त्याच्याकडे, पण आपल्या पोटचा मुल पोटची मुलगी आहे, पुन्हा काहीच करता येत नाही, काहीच नाही करता येत. लोक म्हणतात महाराज माझे दोन्ही मुलं नोकरीला आहेत हो, पण माझी मुलगी आहे. पन्नास एकर जमीन आहे जावायकडे, पन्नास एकर जमीन जावायकडे आहे महाराज. सोन्यासारखे दोन मुलं आहेत, एकाचं नाव स्वराज आहे, मुलीचं नाव खुशी आहे. पण बघा ना महाराज, जो आमचा जावा आहे ना, आमच्या मुलीला नाही सुखाने जगू देत. आणि ज्या मुलीची खऱ्या अर्थाने पूजा केली पाहिजे ना, त्या मुलीची पूजा आमच्याकडनं होत नाही. माझ्या मुलीचं नाव पूजा आहे महाराज, पण रोज माझ्या मुलीची पूजा होते ती लाथा बुक्क्याने. माझी मुलगी रोज सुखाने जीवन जगत नाही महाराज, दोन घास सुद्धा सुखाने माझ्या मुलीला खाता येत नाही. आणि बघा ना मुलगी किती दुःख असू द्या, किती दुःख असू द्या, आपल्या बापाला सांगत नाही. माहेरामध्ये आली ना हसू येत नाही हो, पण हसत सांगते बाबा मी सुखात आहे. ती मुलगी सांगते बाबा मी सुखात आहे, मला दुःख नाही आहे. नवरा रोज मारतो, दारू पिऊन येतो, सोन्यासारखा मुलगा आहे, सोन्यासारखी मुलगी आहे, पण ज्यावेळी संध्याकाळी बालक घरामध्ये येतो ना, मारतो, जवळचे पैसे घेऊन जातो. दोनही मुलं आपल्या मांडीवरती झोपू घालते मुलगी, पण ज्या दिवशी माहेराला निघाली ना, एका पेटीमध्ये छोटीशी साडी बांधलेली असते, ती साडी अंगावरती घालते आणि बापाच्या घरी निघते आणि बापाला सांगते बाबा मी फार सुखात. तिला माहिती बापा समोर जर मी रडली ना तर माझा बाप सुखाने जीवन जगणार नाही. ती मुलगी खाली पाहत पाहत जीवन जगतो. आणि बाप सांगतो पोरी जाताना तब्येत तुझी चांगली होती ग, खूप तब्येत हललेली आहे, आता महिनाभर जायचं नाही, महिनाभर माहेरामध्ये राहा. चार दिवस पोरगी राहते मायबाप, आणि पाचव्या दिवशी आपली पिशवी बांधते.